दक्षिण सोलापूर तालुक्यातील गावभेट दौऱ्यादरम्यान कंदलगाव येथे बोलताना काँग्रेसच्या खासदार प्रणिती शिंदे यांनी सोलापूरचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांचा उल्लेख चंपा असा केला होता. त्याचा भाजपचे प्रदेश प्रवक्ते राम कुलकर्णी यांची तुमच्या पित्या समान वयाच्या चंद्रकांत पाटील यांचा एकेरी उल्लेख करताना प्रणितीताई, तुम्हाला लाज कशी वाटली नाही असा संतप्त सवाल केला. नेहमीच संस्काराची भाषा बोलणाऱ्या खासदार प्रणिती शिंदे यांनी सोलापूरचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांचा उल्लेख ज्या शब्दात आणि भावविवेश पद्धतीने केला, यावरून मला त्यांना सांगायचं आहे की ज्यांचा उल्लेख तुम्ही केला ते तुमच्या वडिलांच्या वयाचे आहेत, तुम्हालाही वडिलासमान आहेत, असा टोला भाजपचे प्रदेश प्रवक्ते राम कुलकर्णी यांनी लगावला. ते म्हणाले, काय बोलण्याची संस्कृती आहे की नाही? तुम्ही नवीन खासदार आहात, तुम्ही सोलापूरकरांना हे संस्कार दाखवणार आहात का? तुम्हाला ही कशाची मस्ती आली आहे? तुम्ही संसदेत अजून खासदार पदाची शपथ सुद्धा घेतलेली नाही आणि तुम्ही चंद्रकांत पाटील यांचा एकेरी भाषेत उल्लेख करता. आपण खासदार जरी झालो तरी जनता बघत असते आपलं वर्तन कसं आहे, आपण काय करत असतो. प्रणितीताई, चंद्रकांत पाटील यांचा एकेरी उल्लेख करायला तुम्हाला लाज वाटायला पाहिजे होती. एवढी टवाळखोरी जर तुमच्या अंगात आली असेल तर तुम्हाला सोलापूरची जनता कधीच माफ करणार नाही, असा इशाराही राम कुलकर्णी यांनी प्रणिती शिंदे यांना दिला. तुम्हाला खासदार होऊन चार दिवसही झाले नाहीत, तोच तुम्हाला एवढी खासदार पदाची मस्ती चढली आहे का? आपण निवडून दिलेला लोकप्रतिनिधी कसा वागतो याकडे समाजाचे लक्ष असते. तुमच्या मस्तीला सोलापूरची जनता कधीच माफ करणार नाही, लक्षात घ्या, असेही कुलकर्णी यांनी स्पष्ट केले.